कुठल्याही परीक्षेची तयारी करा, अत्यंत महत्त्वाचे विज्ञानाचे 20 प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, सर्वसाधारण निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? उत्तर 120 ते 80. प्रश्न क्रमांक 2, दो बूंद जिंदगी के हे वाक्य कशाच्या संदर्भात आहे? उत्तर पोलिओ. प्रश्न क्रमांक 3, निरोगी डोळ्यांसाठी स्पष्ट लघुतम अंतर किती आहे? उत्तर आहे 25 सेमी. प्रश्न क्रमांक 4, लोखंडाची संज्ञा कोणती? उत्तर आहे Fe. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या शास्त्रज्ञाच्या शोधामुळे आधुनिक जनुकशास्त्राची सुरुवात झाली? उत्तर आहे मेंडेले. प्रश्न क्रमांक 6, घटसर्प हा रोग कशाच्या स्वरूपात आहे? उत्तर आहे संसर्गजन्य. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या रक्तामुळे रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होतो? उत्तर आहे मलेरिया. प्रश्न क्रमांक 8, प्लॅस्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? उत्तर आहे जिप्सम. प्रश्न क्रमांक 9, ECG कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे हृदय. प्रश्न क्रमांक 10, कशासाठी टेलिस्कोपचा उपयोग होतो? त्याचं उत्तर आहे दूर अंतरावरील वस्तू पाहण्यासाठी. प्रश्न क्रमांक 11, मानवी इम्युनो डिफिशियन्सी विषाणूंमुळे कोणता रोग होतो? उत्तर आहे एड्स. प्रश्न क्रमांक 12, मानवी मेंदू व शरीराचे वजन यांचे सरासरी गुणोत्तर किती? उत्तर आहे 1.45. प्रश्न क्रमांक 13, वांती व जुलाब हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? उत्तर आहे पटकी, कॉलरा. प्रश्न क्रमांक 14, सडा, मगर, साप, कासव हे कोणत्या वर्गातील प्राणी आहेत? तर सरीसृप. प्रश्न क्रमांक 15, डोळे, कान, नाक, जीभ व त्वचा या अवयवांना काय म्हणतात? उत्तर ज्ञानेंद्रिय.
कोणता मूलद्रव्य ऑक्सिजनशी अभिक्रिया करत नाही? उत्तर आहे क्लोरीन. प्रश्न 17, कोणास भारताच्या अणुविज्ञानाचे जनक म्हणतात? उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा. प्रश्न क्रमांक 18, पाण्याचा कायमचा कडकपणा कसा घालविला जातो? उत्तर आहे सोडा टाकून. प्रश्न क्रमांक 18, लाकडामध्ये कोणता महत्त्वाचा घटक असतो? उत्तर आहे सेल्युलोज. प्रश्न क्रमांक 20, पहिला स्वयंपोषी सजीव कोणता? उत्तर आहे अमिबा. धन्यवाद. असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या पोरांपर्यंत पाठवा, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. असेच नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा.